राज्याचे नवीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी कृषी खात्याचा कार्यभार हाती घेतला. यावेळी पत्रकारांशी बोलताना कृषी मंत्री कोकाटे म्हणाले, कृषी खात्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून हे भ्रष्टाचार टाळण्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेप्रमाणे थेट बँक खात्यात पैसे देण्यावर भर दिला जाईल. तसेच कृषी विभागाचा आढावा घेऊन आवश्यक तिथं बदल केले जातील. लाडकी बहीण योजनेत महिलांना जसे डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात पैसे मिळाले, तसेच शेतकऱ्यांना सुद्धा थेट बँक खात्यात पैसे मिळतील आणि डीबीटी धोरणांवर भर देत डीबीटी धोरण अधिक बळकट केलं जाईल. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवून कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आवश्यक तिथं बदल करून शेतकऱ्यांना योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नेमकं काय म्हणाले पहा.
लाडक्या बहीणमध्ये डीबीटीच्या माध्यमातून सर्वांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे गेले. तिथे काय भ्रष्टाचार झाला का? कोणाकडे अर्ज नाही, फाटे नाही, कोणाला भेटायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. त्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट डीबीटीने त्यांच्या नावावर पैसे कसे जातील, या सर्व योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील, या संदर्भात काही निर्णय घ्यावे लागतील, काही बदल करावे लागतील. काही ऑनलाईन अर्जामध्ये जर काही चुकीचं असेल तर तेही बदलावं लागेल. त्यामुळे हे सगळं अनुभवातून या ठिकाणी होईल आणि सगळं हे जे काही आपण म्हणतात या सगळ्या गोष्टीचं माहिती घ्यावी लागेल आणि माहिती घेतल्यानंतर त्यात बदल करून आणि सुरळीतपणा आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.